तर बघा, आमच्या खानदेश भागामध्ये असे 2-3 दिवस लग्नाला बाकी असतात, त्यावेळेस गाणे म्हटले जातात. तर बघू शकणार, सगळे गाणे म्हणण्यासाठी रात्रीच्या वेळेस सगळ्यांना बोलवलं जातं आणि थोडंसं डान्स वगैरे आणि लग्नाचे गाणे वगैरे बोलले जातात. तर बघू शकणार तुम्ही. तर बघा कसं आमच्या खानदेशीमध्ये कसे गाणे बोलतात, तर ते बघाच तुम्ही.
सासराले जय भीम बोलान, सासरानी पायरी चढान, सासराले जय भीम बोलान.
सासरानी पायरी चढान, सासराले जय भीम बोलान. सासरानी पायरी चढान, सासराले जय भीम बोलान.
बान पडी, माया छोडन पडी.
तर हे बघा, आमच्या खानदेशी पद्धतमध्ये असं 2-3 दिवस आधी लग्न असतं, तर असे गाणे वगैरे बोलले जातात. सगळ्या गावच्या बायकांना बोलवलं जातं आणि असे लग्नाचे गाणे वगैरे बोललेले जातात. तर बघा, आमचे खानदेशी गाणे ऐका.
मळानी छाया भाऊ भाविनी माया व माया छोडन पडी व सासरे जान पडी, माया छोडन पडी व सासरे जान पडी.
माया छोडन पडी, सासरे जान पडी, माया छोडन पडी, सासरे जान पडी.
अशी जेठा जठानी माया व माया जोडन पडी व सासरे जान पडी, माया जोडन पडी व सासरे जान पडी. गावा मा वैसुनावनी. देवळी गावनी वैसुनावनी, देवळी गावनी.
ते डान्स चालू होता.
काय वैसुनाराज तू.
बापनी
दिनी तुले दूर, काय वैसुनाराज तू. बापनी दिनी तुले दूर, काय वैसुनाराज तू.
दादा त्यांच्यासोबत.
पलंग बिछाए माय, कोणती मेरी आवन पलंग बिछाए माय, कोणती मेरी आवन पलंग बिछाए माय, कोणती मेरी आवन पलंग बिछाए माय. आका मेरी आवन पलंग बिछाए माय, आका मेरी आवन पलंग बिछाए माय, आका मेरी आवन पलंग बिछाए माय, आका मेरी आवन पलंग बिछाए माय. पलंग ना आजूबाजू घुंगरू जडाय माय, पलंग ना आजूबाजू घुंगरू जडाय माय, पलंग ना आजूबाजू घुंगरू जडाय माय.
पलंगान बाजू घुंगरू कराय माय. जंगू करे नैया अंकुश बुलाय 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 माय. जंगू करे नैया साहेबराव बुलाय माय. जंगू करे नैया राजू बुलाय माय.
Shravan, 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 Valmik Nagar, Valmik Nagar.
सुपारीच्या फेरीदार गारवर चंद्रानी कोर, सुपारीच्या फेरीदार गारवर चंद्रानी कोर, अव सुपारीच्या फेरीदार, दारवर चंद्रानी कोर. सुपारीच्या फेरीदार, दारवर चंद्रानी कोर.
रवाना जसा तुझ्या माग झालो रवाना. मम्मी प्रॉमिस तुला मी सांगतही, तुझ्या विना आता मला रावना. पोरी तुझ्या डोळ्यात मला प्रेम दिसतई अन तुझे नावाचा मला याड लागलंय. पोरी तुझ्या डोळ्यात मला प्रेम दिसतई अन तुझे नावाचं.
तर कसे वाटतात तुम्हाला आमचे लग्नाचा डान्स आणि खानदेशी गाणे लग्नाचे खूप सुंदर बोलले जातात, कारण जेव्हा ते बायका बोलतात ना तर अक्षरशः डोळ्यात पाणी येतं, कारण ते नवरीसाठी बोलतात आणि खूप सुंदर गाणे बोलतात. त्यानंतर आम्ही इथे खूप डान्स वगैरे आणि आमची सगळ्यात लहान बहीण बाकी होती, बाकी आमचे सगळ्यांचे लग्न वगैरे झाले. ती माझी काकांची मुलगी, त्या भावंड वगैरे बाकी आहेत अजून. तर कसे वाटतात लग्नाचे व्हिडिओ मला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. तर त्यानंतर तुम्हाला पुढचे व्हिडिओ अजून बघायला भेटणारच आहेत. तर चलो बाय.